नमस्कार, मी अक्षरा, Lokasha TV मध्ये आपले स्वागत आहे. ठरले कोणत्या पक्षाला किती मंत्रिपदे? राज्यातील मंत्रिमंडळाचा विस्तार विधिमंडळाच्या नागपूर अधिवेशनापूर्वी करण्यात येईल असे संकेत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल शपथविधीनंतर झालेल्या पहिल्याच पत्रकार परिषदेत दिले आहेत. त्यानुसार राज्यातील मंत्रिमंडळाचा विस्तार हा पुढील आठवड्यात म्हणजेच 11 किंवा 12 डिसेंबरला होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. राज्यातील हिवाळी अधिवेशनाला 16 डिसेंबरपासून नागपूरमध्ये सुरुवात होणार आहे. त्यापूर्वी मंत्रिमंडळाचा विस्तार करण्यात येणार असल्याची माहिती महायुतीतील नेत्यांनीही माध्यमांशी बोलताना दिली आहे. त्याआधी महायुतीतील पक्षांनी आपापल्या पक्षातील बड्या नेत्यांसोबत बैठका चर्चा सुरू केल्याचं चित्र दिसून येत आहे. काल मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांचा शपथविधी पार पडल्यानंतर आता मंत्रिमंडळ विस्तारामध्ये किती आणि कोणती खाती आपल्या पक्षाला मिळणार यासाठी चर्चा बैठका सुरू आहेत. तर शिवसेना पक्षप्रमुख एकनाथ शिंदे यांनी उपमुख्यमंत्रीपदाची शपथ काल घेतली असली तरी देखील त्यांना गृह खात्याचा आग्रह कायम ठेवल्याच्या चर्चा राजकीय वर्तुळात आहेत. तर भाजपने गृह खात्याच्या ऐवजी महसूल, नगरविकास आणि सार्वजनिक बांधकाम खाते त्यांना देण्याचा प्रस्ताव दिल्याची माहिती आहे. शिंदे यांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतल्याने आता भाजप एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला देऊ केलेली खाती शिंदे स्वीकारतील असा विश्वास भाजप नेत्यांना वाटत आहे. शिवसेनेला 11 किंवा 12 मंत्रिपदे मिळण्याची शक्यता राजकीय वर्तुळात वर्तवली जात असून राष्ट्रवादी काँग्रेसलाही शिवसेने इतकेच मंत्रिपदे हवी असल्याचं बोललं जात आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांना पुन्हा एकदा अर्थ खातं मिळावं असा आग्रह आहे, पण गेल्या मंत्रिमंडळात मिळालेल्या खात्यांसह आणखीही काही अतिरिक्त खात्यांची मागणी राष्ट्रवादी अजित पवारांच्या पक्षाने केली. शिवसेना व राष्ट्रवादी काँग्रेसला कोणती खाती द्यावीत आणि त्यांच्या कोणत्या नेत्यांना मंत्रिमंडळात घ्यावं याबाबत फडणवीस हे भाजप पक्षश्रेष्ठींशी चर्चा करून अंतिम निर्णय घेणार असल्याची माहिती आहे. याबाबतचे वृत्त एका वृत्तसंस्थेने दिले आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.